नमस्कार, मी विनय वसंत वाटवे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्यावर आपण एक जी मालिका तयार करतोय त्याचे पहिले दोन भाग आपण ऐकलेले आहेत. पहिल्या भागामध्ये मी सावरकरांचं चरित्र थोडक्यात सांगितलेलं आहे आणि दुसऱ्या भागामध्ये सावरकरांच्या द्रष्टेपणाची काही उदाहरणं आपल्याला सांगितलेली आहेत. या भागामध्ये मी सावरकरांच्या भाषाप्रभुत्वावरती बोलणार आहे. सावरकरांच्या व्यक्तिमत्वाला जे अनेक पैलू होते त्याच्यामध्ये सावरकरांचं मराठी, संस्कृत आणि इंग्रजी ह्या भाषावर जे प्रभुत्व होतं हा पैलू थोडासा दुर्लक्षित झालेला आहे. तर ह्या पैलूबद्दलच मी आपल्याला सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर भाषेवरचं प्रभुत्व म्हणजे नेमकं काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. एखाद्या भाषेतले कठीणातले कठीण शब्द माहीत असणं, चपखल शब्दांचा वापर करता येणं, कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त आशय व्यक्त करता येणं, याला आपण भाषेवरचं प्रभुत्व म्हणू शकतो. ह्याची मी दोन उदाहरणं वेगळी देतो, त्यावर हा जो भाग आहे तो जास्त स्पष्ट होईल. पहिलं उदाहरण आहे ते ग दी माडगुळकरांचं. त्यांना आपण आधुनिक वाल्मिकी म्हणतो. तर त्यांचं भाषेवरचं प्रभुत्व जे होतं त्याची मी दोन उदाहरणं तुम्हाला सांगतो. ज्यांना एका एकदा एकाने सांगितलं की मराठी भाषेतलं जे अळ हे अक्षर आहे ते गीतामध्ये फारसं वापरलं जात नाही. त्यावेळी त्यांनी लगेच लढीवाळा घननिळा हे गीत रचलेलं आहे. त्यावरून त्यांच्या त्या भाषाप्रभुत्वाची आपल्याला कल्पना येते. दुसरं उदाहरण म्हणजे गीत रामायणामध्ये प्रभू रामचंद्र ज्यावेळी सीतेचा निरोप घ्यायला जातात त्यावेळी सीतेचं जे गाणं आहे की निरोप कसला माझा घेता. आता इथं कसला हा जो शब्द आहे हा अतिशय चपखल शब्द आहे, लक्षात घ्या. तिथं तुम्ही निरोप माझा का घेता, निरोप माझा कशाला घेता असे कुठले शब्द वापरू शकत नाही. तर हा जो कसला शब्द आहे हा अतिशय चपखल आहे आणि तो त्यांनी तिथं वापरलेला आहे. त्याचबरोबर ती शूर्पणखा ज्यावेळी श्रीरामांचं वर्णन करते त्यावेळी त्या वर्णनामध्ये शूर्पणखेनं श्रीरामांना उद्देशून हा भूलोकीचा स्मर असे शब्द वापरलेले आहेत. आता इथं स्मर म्हणजे काय, तर स्मर या शब्दाचा अर्थ होतो मदन. म्हणजे त्यांना किती शब्द माहीत होते हे आपल्या लक्षात येतं. म्हणून ग दी माडगुळकर मोठ्या आत्मविश्वासानं म्हणायचे की मी शब्दांचा फौजदार आहे आणि शब्द माझ्यापुढे हात जोडून उभे असतात. दुसरं उदाहरण आहे ते अटल बिहारी वाजपेयींचं. अटल बिहारी वाजपेयींनी एका भाषणामध्ये सावरकरांना उद्देशून त या अक्षरावरून सुरुवात होणारी जवळजवळ अकरा विशेषणं वापरली आहेत. म्हणजे सावरकर माने त्याग, सावरकर माने तेज, सावरकर माने तपस्या, सावरकर माने तलवार, सावरकर माने तीर, सावरकर माने तर्क, सावरकर माने तारुण्य, सार्व सावरकर माने तिलमिलाहट, असे सावरकर माने तिखट असे अनेक शब्द त्यांनी वापरलेले आहेत. आणि ह्या सगळे जर आपण विशेषणं घेतले तर सावरकरांचं संपूर्ण व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. म्हणजे किती थोडक्या शब्दामध्ये त्यांनी सावरकरांचं व्यक्तिमत्व आपल्यापुढे उभं केलं आहे हे आपल्या लक्षात येतं. आता हे दोघेही म्हणजे ग दी माडगुळकर असतील किंवा वाजपेयी असतील, हे दोघेही कवी आहेत.
आणि सावरकर सुद्धा कवी होते, नुसते कवी नव्हते तर ते महाकवी होते. त्यामुळे त्यांचं शब्दावरचं प्रभुत्व तर खूपच मोठं होतं. सावरकरांचं लहानपणापासून जे वाचन झालं ते अनेक प्रकारचं झालेलं आहे. मग ते संस्कृत वाङ्मय असेल, मराठी असेल, इंग्लिश असेल, त्यामुळे त्यांच्या ह्या तिन्ही भाषावरती एक प्रभुत्व निर्माण झालेलं होतं. मराठी भाषेतले कठीणातले कठीण शब्द त्यांना माहिती होते. आणि ह्याचा एक पुरावा म्हणजे आपल्याला पंढरपूरचे आचार्य वाना उत्पात माहीत आहेत. हा मनुष्य अतिशय प्रकांड पंडित होता, संस्कृतचा पंडित होता. त्यांनी एकता मासिकामध्ये सावरकरांच्या विविध कवितांचं विवरण केलेलं आहे, त्यातला अर्थ समजून सांगितलेला आहे. त्यावेळी त्यांनी त्या एकता मासिकामध्ये असे एके ठिकाणी नमूद केले की सावरकरांच्या कवितेमधल्या काही शब्दांचा अर्थ बघण्यासाठी मला सुद्धा शब्दकोश बघावा लागला. म्हणजे सावरकरांनी किती कठीण शब्द वापरले असतील हे आपल्या लक्षात येतं. आता सावरकरांनी जे अनेक पुढं गीतं लिहिलेली आहेत त्यातल्या एका गीताचा मी उल्लेख करतो. ते गीत आहे स्वतंत्रतेचं स्तोत्र, म्हणजे जयस्तुती. हे गीत त्यांनी एकोणीसशे वीस आपल्या वयाच्या विसाव्या वर्षी रचलेलं आहे. आता ह्या गीताचे जे ध्रुपद आहे ते शुद्ध संस्कृतमध्ये आहे, लक्षात घ्या. म्हणजे त्यांचं संस्कृतवरचं प्रभुत्व आपल्याला लक्षात येतं. आता थोडक्या भाषेमध्ये मोठा आशय व्यक्त करण्याची त्यांची ह्याच कवितेमधल्या काही ओळी मी तुम्हाला सांगतो की एखादे लोक, एखादा मनुष्य स्वातंत्र्यासाठी झगडतोय तर त्याची मनोवस्थ मनोअवस्था जी आहे ती कशी असते हे त्यांनी फक्त दोन ओळीमध्ये सांगितलेले आहे. ते त्या ओळी आहेत, तुझं साठी मरण ते जनन, तुझं वीण जनन ते मरण. म्हणजे ज्याला स्वातंत्र्य मिळवायचं आहे, स्वातंत्र्यासाठी संघर्ष करायचा आहे, त्याची अवस्था ह्या दोन ओळीतनं आपल्याला लगेच लक्षात येते. आता ह्याच गीताचं जे शेवटचं कडवं आहे की जे म्हटलं जात नाही, पण त्याच्यामध्ये त्यांनी हिंदुस्थानचं भौगोलिक सौंदर्य आणि हिंदुस्थानची संपन्नता ही कशी व्यक्त केली आहे ते बघा. त्या शेवटच्या कडव्यामध्ये सावरकर म्हणतात, हिमालयाच्या हिमसौधाचा लोह शंकराला, क्रीडा तेथे करण्याचा का वीट तुला आला. म्हणजे स्वतंत्रतेला उद्देशून ते म्हणतात. हो या आरसा अप्सरसाना सरसे करण्याला, सुधा धवल जान्हवी स्त्रोत का तू तेजला. म्हणजे शंकरासारख्या अतिशय विरक्त माणसाला सुद्धा ज्याचा मोह व्हावा असं हे हिमालयाचं सौंदर्य आहे. म्हणजे यांनी त्या दोन शब्दात कसं दाखवून दिलं ते आपल्या लक्षात येतं. आता हिंदुस्थानची संपन्नता त्यांनी कशी व्यक्त केलेली आहे त्या पुढल्या दोन ओळीत त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्या म्हणतात, स्वतंत्रते या सुवर्णभूमीत कमती काय तुला. ह्या सुवर्णभूमी आहे ह्याच्यात तुला कमी काय आहे. कोहिनूरचे पुष्प रोज घे ताजे वेणीला. म्हणजे कोहिनूरचं जे हिरा आहे त्याचं पुष्प तू रोज वेणीला वापरू शकतो, जितकी इथे संपन्नता आहे. म्हणजे ह्या चार ओळीमध्ये त्यांनी हिंदुस्थानचं भौगोलिक सौंदर्य आणि हिंदुस्थानची संपन्नता अगदी चपखलपणे व्यक्त केलेली आहे. ह्याचं आणखी एक उदाहरण द्यायचं म्हणजे संन्यस्त खड्गामध्ये जे शतजन्म शोधिताना असं गीत आहे त्याच्यामध्ये त्यांनी गाठी हा शब्द दोन अर्थांना वापरून एक सुंदर यमक तयार केलेला आहे. म्हणजे त्याचा अर्थ दोन्ही वेळेला वेगवेगळा आहे. त्याच्याच त्याच गीतामध्ये त्यांनी आपला काळ किती भरभर निघून जातो ह्याच्यासाठी जी ओळ लिहिलेली आहे ती ओळ अशी आहे, क्षण तो क्षणात गेला.
ह्याच्यावर पु ल देशपांडेंनी अशी त्यांनी लिहिलेलं आहे मार्मिकपणे की सावरकरांनी एवढी एक ओळ जरी लिहिली असती तरी त्यांना साहित्याचं नोबेल पारितोषिक द्यायला हवं. म्हणजे क्षण तो क्षणात गेला आहे, किती चपखल त्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे आपल्या लक्षात येतं. आणखी एक उदाहरण द्यायचं म्हणजे सावरकर ज्यावेळी रत्नागिरीमध्ये होते त्यावेळी तिथले सनातनी लोक त्यांच्यावर चिडलेलेच होते आणि सावरकरांची फजिती करायची म्हणून त्यांनी तिथे एक व्याख्यान आयोजित केलं. हे व्याख्यान होतं कालिदासाच्या साहित्यावरचं आणि त्यांनी जे बोलवले होते व्यक्ती वक्ते ते कोण होते हे हे जे पुस्तक लिहिलेलं आहे ते डॉक्टर भीम शिंदे आहेत, त्यांनी आठवणींची बकुळ फुले म्हणून एक पुस्तक लिहिले आहे, त्यात ही आठवण दिलेली आहे. त्या शिंदेना ते वक्ते कोण होते हे आठवत नव्हतं म्हणून त्यांनी लिहिले की ते चांगले वक्ते होते. त्याप्रमाणे ते वक्ते आले आणि त्यांनी कालिदासांच्या साहित्यामधले विविध श्लोक वापरून असं सिद्ध करून दाखवलं की कालिदासांना आपल्या साहित्यामध्ये फक्त शृंगार रसाचा परिपोष केलेला आहे. आता त्यानंतर सावरकर बोलायला उठणार, अध्यक्षपद त्यांच्याकडे होतं, तर लोकांची अशी भावना होती की ह्याच्यावर सावरकर काय बोलू शकणार नाहीत आणि सावरकरांची फजिती होईल. पण सावरकरांनी आपल्या भाषणामध्ये तेच श्लोक वापरून आणखी काही श्लोक सांगून हे सिद्ध करून दाखवलं की कालिदासानं फक्त शृंगार रसाचा परिपोष केलेला नसून त्यानं सर्व रसांचा परिपोष केलेला आहे. हे ऐकल्यानंतर जे मुख्य वक्ते होते ते पाया पडले आणि ते म्हणले, खरा कालिदास मला आज समजला. आता सावरकरांच्या मराठी भाषेवरचे प्रभुत्व म्हणजे एकोणीसशे चोवीस साली ज्यावेळी ते रत्नागिरीत आले त्यावेळी ते भाषाशुद्धीची चळवळ चालू केली. आता ह्या मागचा उद्देश सुद्धा इंग्रजांच्या विरुद्ध काही ना काही मार्गानं असंतोष पेटवत राहणे हा त्यातला एक भाग होता. पण भा इंग्र मराठी भाषेत शिरलेले अरबी शब्द असतील, फारसी शब्द असतील, इंग्रजी शब्द असतील, त्याच्याऐवजी आपण मराठी भाषेतले शब्द वापरले पाहिजेत. आता हे काही लोकांना पटत नव्हतं. माधव जुलियन म्हणून जे कवी आपण म्हणतो, मोठे कवी होते, त्यांनी याचा विरोध केला आणि सावरकरांचा प्रतिवाद करण्यासाठी त्यांना नेमलं गेलं. पण त्यांनी ज्यावेळी सावरकरांचे भाषाशुद्धीवरचे लेख वाचले त्यावेळी ते भाषाशुद्धीचे समर्थक झाले माधव पटवर्धन ते. त्यानंतर दत्तोवामन पोद्दार एकोणीसशे छत्तीस साली ज्यावेळी सावरकरांना रत्नागिरीत भेटले त्यावेळी दत्तोवामन पोद्दार असं म्हटले की अहो, हे आपले विजय चिन्ह आहेत, आपण त्या शब्दांना मराठी भाषेमध्ये पचवून घेतलं म्हणजे हे आपली विजय चिन्ह आहे. त्यावर सावरकर म्हणाले, दत्तोपंत तुम्ही चुकताय, ही विजय चिन्ह नव्हेत, हे मराठी भाषेवरचे व्रण आहेत, मराठी भाषेवरच्या जखमा आहेत. आणि मग त्यांनी मराठी भाषेमध्ये जे वेगवेगळे शब्द निर्माण केले त्यावरून त्यांचं संस्कृत भाषेवरचं प्रभुत्व किती होतं हे आपल्या लक्षात येतं. कारण त्यांनी सांगितलेलं होतं की संस्कृत ही एक मोठी खाण आहे आणि त्यातून तुम्ही कुठलेही शब्द घेऊ शकता. आज जे आपण विविध शब्द वापरतो त्याच्यामध्ये विधिमंडळ असेल, अर्थसंकल्प असेल, चित्रपट असेल, बोलपट असेल, मग क्रमांक असेल, दिनांक असेल, महापौर असेल, हे सगळे शब्द हे सावरकरांनी निर्माण केलेले आहेत की जे आज आपण स्थानक शब्द असेल ते आपण आज वापरतो. पण त्यातल्या एका शब्दाचा मी थोडक्यात उल्लेख करणार आहे, तो म्हणजे स्वनातीत हा शब्द. आता स्वनातीतचा अर्थ काय होतो की आवाजापेक्षा जास्त वेगानं जाणार. ज्यावेळी त्यांना एका माणसानं विचारलं की अशाला आपण काय म्हणू शकू मराठी भाषेमध्ये, त्याने लगेच उत्तर दिलं स्वनातीत तुम्ही म्हणू शकता. आता स्वन हा संस्कृत शब्द आहे, त्याचा अर्थ होतो आवाज, आणि अतीत म्हणजे मागं टाकणारा. जे आपण विमानांच्या बाबतीत आज शब्द ऐकतो की स्वनातीत, पण स्वनातीत हा जो शब्द आहे हा सावरकरांनी निर्माण केलेला आहे. या शब्दांची जी एकूण यादी आहे ती त्यांनी भाषाशुद्धी हे जे आपलं पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये शेवटी ही सगळी यादी दिलेली आहे. आता शेवटी मी तुम्हाला सावरकरांच्या इंग्रजी प्रभुत्वावरचं एक उदाहरण सांगतो आणि मग माझं भाषण मी संपवतो. हे भाषण कुठल्या संदर्भ हे हे जे आता त्यांचं प्रभुत्व मी सांगणार आहे इंग्रजीवरचं, ते कुठल्या संदर्भात आहे थोडक्यात सांगतो. एक जुलै एकोणीसशे नऊला ज्यावेळी मदनलाल धिंगरांनी कर्जन वायलीचा वध केला त्यावेळी तिथंच त्याला पकडलं गेलं. त्यावेळी त्याच्या खिशात एक कागद सापडला. त्या कागदावर त्यानं एक स्टेटमेंट लिहिलेलं होतं. त्या स्टेटमेंटमध्ये त्यानं काय लिहिलं होतं की मी हे कृत्य का केलं, आणि पोलिसांनी ते जप्त केलं. पोलिसांना वाटलं की हे आता काही स्टेटमेंट प्रसिद्ध होऊ शकत नाही, पण ते स्टेटमेंट लिहिलेलं होतं सावरकरांनी आणि सावरकर त्यांचं बारसं जेवलेले होते. त्यामुळे त्यांनी ठरवलं की सतरा ऑगस्टला ज्यावेळी ह्याला फाशी दिली जाईल त्याच दिवशी युरोपियन आणि अमेरिकन वृत्तपत्रामध्ये ते स्टेटमेंट प्रसिद्ध करायचं. ते स्टेटमेंट चॅलेंज नावानं प्रसिद्ध आहे. आता ह्या स्टेटमेंटमधल्या किंवा चॅलेंज हे त्यांचं हे होतं स्टेटमेंट होतं, त्यातल्या काही ओळी मी तुम्हाला म्हणून दाखवतो, म्हणजे तुमचं त्यांच्यावरचं प्रभुत्व, इंग्रजीवरचं प्रभुत्व लक्षात येईल. हे जे स्टेटमेंट आहे ह्यांनी चर्चिलना मोहिनी घा मोहिनी घातली आहे, लक्षात घ्या. आणि चर्चिल काय उद्गारलेत की देशभक्तीच्या भावनेने भारलेले हे सर्वोत्कृष्ट शब्द आहेत, असे त्यांनी त्या चॅलेंजच्या भाषेची स्तुती केलेली आहे. त्यातल्या काही ओळी मी तुम्हाला म्हणून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि मग मी माझं भाषण संपवतो. त्यात स्टेटमेंटमध्ये पहिलं वाक्य असं आहे, मदनलाल धिंगरा असं म्हणतो की I admit the other day I attempted to shed the English blood as a humble revenge of inhuman hangings and deportations of patriotic Indian youths. In this attempt, I consulted none but my own conscience. In this attempt, I conspired with none but my own duty. When guns were denied to me, I drew forth my pistol and fired. Her cause is the cause of Sri Ram. Her services are the services of Sri Krishna. आणि आता शेवटची ओळ बघा. My only prayer to the God is, may I be reborn of the same mother and may I re-die in the same sacred cause till that cause is successful and she is set free for the good of humanity and glory of God. हे त्यांचं हे इंग्रजी वाक्य आहे. ह्याच्यावर आपल्याला त्यांच्या भाषेवरच्या प्रभुत्वाची कल्पना येईल. एवढं बोलून मी थांबवतो. नमस्कार.